ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
राज्यात जर जिल्हा मध्यवर्ती बँकांची अवस्था बघितली, अतिशय बिकट आहे. बऱ्याच बँका ह्या आर्थिकदृष्ट्या गर्तेत आलेल्या दिसून येत आहेत. अशा परिस्थितीत सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेनं अनेक नाबार्डचे पुरस्कार मिळवलेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेल्या ह्या बँकेचं खरं तर भरभराट आणायला आमदार श्रीमंत छत्रपती स्वर्गीय भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे भोसले, त्याच्यानंतर स्वर्गीय आमचे खासदार लक्ष्मणराव जाधव पाटील, यानंतर विलासराव उंडाळकर या काकांचा फार मोठा आणि सिंहाचा वाटा आहे. या जी घडी बँकेची बसवलेली आहे ती पुढं नेण्याचं काम जवळजवळ चार ते पाच आमदार म्हणजे काही त्यातले मंत्री आहेत हे करतायत. पण बँकेत काय सगळ्याच गोष्टी आलबेल चाललेत असं काय नाही, कारण ही बँक ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली बँक, अर्थकारण जोडलेली बँक, आर्थिक नाळ जोडलेली बँक म्हणून पाहिलं जातं. त्यामुळं साहजिकच आहे हे राजकारणाचा अड्डा म्हणून या बँकेकडे पाहिलं जातं. आज जर ह्या बँकेत पाहायला गेलं तर दोन ते तीन आमदार, तीन चार आमदार आणि त्यानंतर खा आमदारांच्या पहिल्या फळीतले कार्यकर्ते अशा पद्धतीचे ते संचालक मंडळ आहे. या बँकेत खरं तर गेल्या अनेक वर्षाचा कारभार जर बघितला तर खासदार लक्ष्मणराव पाटील यांच्या खरं तर तात्यांच्या माध्यमातून हा कारभार चाललेला होता. त्यांना खरं तर एक चांगली बँक म्हणून त्यांनी नावारूपाला आणली उंडाळकर काकाने आणि त्यांनी. पण अलीकडं जर पाहायला गेलं तर जे सेवानिवृत्त कर्मचारी झाले त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या जागेवर जी पदोन्नती द्यायची असती त्या पदोन्नतीचा घोळ मात्र गेल्या तीन महिन्यापासून बँकेच्या आणि सर्वसामान्य माणसाच्या चर्चेचा विषय बनला आहे. सातशे बावीस खरं तर ह्या बँकेचे कर्मचारी या परीक्षेला बसले. यशोदा जे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये ही परीक्षा पार पडली आणि परीक्षेमध्ये परीक्षा घेण्यापूर्वी असं ठरलं की जे त्या परीक्षेत पास होतील, जे मेरिटला असतील त्यांना खरं तर पदोन्नती देण्याचा मानस ह्या संचालक मंडळाने घेतला होता. पण काही मंडळींची गोची अशी झाली की स्वतःचे जवळचे कार्यकर्ते त्यात वर्णीला लागल्यामुळं आणि हे झाल्यामुळं ही जी पदोन्नती चा जे गोंगडं आहे भिजत पडलेलं, हे त्यामुळं ते थांबलेलं आहे आणि त्यामुळं गेल्या तीन महिन्यापासून खरं तर हे विषय रेंगाळतोय. त्यामुळं कर्मचाऱ्यांच्यामध्ये नाराजी आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेना, तरी देखील तोंड दाबून बुक्क्याचा मार कर्मचारी सहन करतात अशी परिस्थिती असताना एक शिफारस घेऊन, म्हणजे मिळालेली चर्चा आणि माहिती मिळालेली अशी जी असते चर्चेतून की जे बँकेचे मुख्य सी ओ आहेत त्यांनी सरकाळे म्हणून राजेंद्र सरकाळे यांनी काहीतरी श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे एक प्रस्ताव ठेवला होता की आपण यापूर्वी जशा शिफारसीवरून आपण पदोन्नती द्यायचो त्याच पद्धतीने द्यायचे. मग तर शिफारसीवरून द्यायच्या होत्या, आता परीक्षा घ्यायचं नाटक करायचं नव्हतं बँकेनं. हा एक खरं तर चर्चेचा फार मोठी उलटसुलट चर्चेचा विषय आहे. मग जर तुम्हाला चर्च जर पदोन्नतीनं यापूर्वी जसे देत आलो त्या पद्धतीने दिलं तर, आणि खरं तर यामध्ये रामराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, त्याच्यानंतर कांचन साळुंखे असतील, त्या रांजणे असतील, ह्या सगळ्यांनी शिफारशीच्या पदोन्नतीला खरं तर नकारात्मक भूमिका घेतल्या. ह्याचं कारण बी तसंच आहे, कारण जो वशिल्यावर येतो तो पूर्णपणे तयार असतो असं नाही. आता काही अधिकारी असे आहेत, तुमच्या वाढत्या वयानुसार किंवा तुमच्या सेवेनुसार ज्या पदोन्नत्या मिळत गेल्या पण ते काम पेलत नाही. म्हणजे संगणक युगात संगणक चालक पाहिजे, तेवढ्या त्याची पद्धत, त्याचा तो त्याची बुद्धिमत्ता पाहिजे, तेवढ्या गुणवत्ता पाहिजे, तरच तो त्या खुर्चीला न्याय देऊ शकतो किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतो. ही खरं तर शिवेंद्रराजेची भूमिका अतिशय वाखाणण्याजोगी आहे. त्या पद्धतीनं व्हावं म्हणून तो प्रस्ताव फेटाळल्याची चर्चा सुरू झाली आणि ह्या चर्चेमुळं ज्यांना त्या खुर्चीत बसायचं आहे पण आपलं त्या परीक्षेत पास झालो ना, त्यांचा फार मोठा लोचा झाला आहे आणि त्याचा गदारोळ आता सध्या सुरू आहे. लवकरात लवकर पदोन्नती व्हावी, ज्या खुर्च्यांना ज्यांचं गुणवत्ता आहे, जे स्वतः त्यात अभ्यास पूर्ण आहेत, अशांना तिथं संधी दिली जावी आणि लवकरात लवकर ह्या जे बळीराजाची बँक आहे, म्हणायला बळीराजाची आहे, बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण ज्या गोष्टी काय आहेत त्या लवकरात लवकर व्हाव्यात एवढीच एक माफक अपेक्षा आम्हा शेतकरी वर्गाला आहे. कारण बळीराजाला जर कामाची फाईल गेली तर स्पीडनं व्हावी असे कर्जाची आमची अपेक्षा असती, त्या अपेक्षा आमच्या पूर्ण व्हाव्यात. बाकी बँकेचे जे कारभार चाललेले आहेत ते वेळोवेळी बघू आणि जर तसं काय दिसलं, कारण आता अलीकडच्या काळात नोकर भरतीचा विषय गेल्या वर्षभरापासून गाजतोयच, त्याच्यात आम्ही लक्ष घातलेलंच आहे आणि तो जो घोळ आहे वर्षभराचा नोकर भरतीचा, तो सुद्धा घोळ तसाच आहे. गेले वर्षभर तुम्ही जर निकाल लागू शकला नसाल, कारण आजपर्यंत बँकेत जे कर्मचारी काम करतायत म्हणजे तुमच्या डेली वेजेसवर, त्यांचं काय करणार हा बी एक विषय आहे, कारण ते सुद्धा शिफारशीवर कुणाच्या तरी लागलेले असतात. त्याच्यामुळं त्या कारणामुळं निव्वळ नोकर भरतीसुद्धा थांबलेली आहे. म्हणजे नोकर भरतीच्या जीवावर ह्या मंडळीने खरं तर विधानसभा निवडणुका पार पाडून घेतल्या. आता काहीतरी एकशे छत्तीस जागा शिपाई आणि लेखनिकाच्या नवीन ब भरतीत निघतायत. म्हणजे प जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका त्याचं बागलबुवा पुढं करून किंवा गाजर दाखवून करायचा विचार आहे की काय, अशी पुन्हा चर्चा सुरू झाली. कारण पहिलंच घोंगडं भिजत पडलेलं असताना दुसऱ्या मंजूर झालेल्या पदाचं तुम्ही हे करणार काय? आणि नियम आणि निकष भरतीचे जे आहेत सगळे ते सगळे बासनात गुंडाळले गेलेत की काय, असाही चर्चा होती. कारण यात एका महिलेनं तर कलेक्टरपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी केली अशी बी माहिती मिळते. पण जाणीव न्यूजनं ह्याने जाणीव करून घेतली आणि आर डी भोसलेंनी त्याला खरं तर न्याय देण्याचा प्रयत्न केला. काही होऊ देत, कुणाच्या बी को कोंबड्यानं बाग देऊ देत, पण कोंबडा हरवू देत आणि आमची लवकरात लवकर पदोन्नती होऊ देत, अशीच आमची एक बळीराजा म्हणून आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण व्हावी. उलटसुलट चर्चा काही होतात, त्यातल्याच ह्या चर्चा आम्ही आम्ही प्रसा जनमानसातल्या मांडतो, एवढीच विशेष.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.